नमस्कार प्रेक्षक हो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत माहूर येथील प्रसिद्ध कैलास टेकडीचा खास रिपोर्ट. ही टेकडी आपल्या परिसरातील निसर्ग सौंदर्य आणि धार्मिक महत्त्वासाठी ओळखली जाते. ही कैलास टेकडी माहूरगड, जिल्हा नांदेड येथे स्थित आहे. येथे भगवान शिवाचे कैलास महादेव मंदिर आहे, जे स्थानिक लोकांसाठी अत्यंत श्रद्धास्थान आहे. महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला येथे हजारो भाविक शिवदर्शनाला येतात. टेकडीच्या परिसरात हिरवेगार जंगल, पर्वतीय रांगा आणि शांत वातावरण आहे, जे पर्यटकांना आणि साहसी लोकांना आकर्षित करते. शेजारीच रेणुका माता मंदिर, दत्तगुरू शिखर, देवदेवेश्वर मंदिर आणि पांडव लेणीसारखी इतर धार्मिक स्थळेही आहेत. तर ही होती माहूर येथील कैलास टेकडीची खास झलक. निसर्ग सौंदर्य आणि धार्मिक महत्त्व अनुभवण्यासाठी तुम्ही एकदा तरी नक्की भेट द्यावी. पुढच्या रिपोर्टमध्ये पाहूया आपल्या परिसरातील अजून काही मनोरंजक ठिकाणे. धन्यवाद.